प्रबंधभूमीच्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व जनसमुदाय, या ठिकाणी प्रामुख्याने मी धुळ्या लोकसभा मतदारचे खासदार आदरणीय शोभाताई बच्छाव यांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतोय. त्यांनी संदेश माझ्यापर्यंत पोहोचवला होता, तो पोहोचवतोय. त्याचबरोबर मालेगाव तालुका काँग्रेसच्या वतीने आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. मित्रांनो, आजच्या जगात न्यूज चॅनल चालवणं इतकं सोपं नाही आहे आणि न्यूज चॅनल चालवत असताना पारदर्शकता ठेवणे हे तर अतिशय कठीण आहे. आणि आज तुम्ही पाहत असाल की अनेक न्यूज चॅनल हे विशिष्ट प्र विशिष्ट पक्षाच्याही बातम्या लावत असतात, पण प्रबंधभूमीवर पाहत असताना हरीश मारू माझे मित्र अतिशय जवळचे, ते अनेक वेळा मी त्यांच्या न्यूज पाहत असतो. त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारच्या पक्षी आणि कुठला भेद नसतो. प्रत्येक न्यूज हे अतिशय व्यवस्थितपणे देत असतात. आणि माझ्या या प्रबंधभूमीला शुभेच्छा आहे की आपल्याकडनं जनमानसातले असलेले अडचणी आणि जनमानसातले असलेले खरे प्रश्न आपण समाजापुढे मांडले पाहिजे आणि अतिशय गरजू किंवा ज्या माणसावर अन्याय झाला आहे त्या माणसाच्या अन्यायाच्या विरुद्ध न्यूज चॅनलने उभं राहिलं पाहिजे, अशी मी या ठिकाणी हे करतो आणि प्रबंधभूमीला खूप खूप शुभेच्छा देतो. माझे मित्र गोसावी साहेब आणि हरीश मारू आणि सर्व देवळा परिसरातले असो, चांदवड परिसरातले असो, जेवढे मीडियाचे काम करणारे मालेगाव तालुका ग्रामीण ज्या ज्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी या ठिकाणी हे प्रबंधभूमीचं काम करत असतील, कारण की मी अनेक ठिकाणी पाहतो मालेगाव शहरामध्ये अनेक चॅनल आहेत, पण मालेगाव तालुका सोडल्यानंतर अनेक ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रबंधभूमी असा एक चॅनल आहे की तो ग्रामीण जागा ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि यापुढे आपण सामाजिक आणि पारदर्शकता असलेल्या न्यूज दाखवून समाजाच्या हितासाठी काम करावं ही नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.